गुळवेल आज एक खूप छान आयुर्वेदिक औषधीबद्दल आज आपण बघणार आहोत, ज्याला हिंदीमध्ये अमृता म्हटलेलं आहे. खरंच अमृताप्रमाणे आहे ती वनस्पती. गिलोय किंवा गुळवेल किंवा अमृता शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याकरता गुळवेल ही वनस्पती खूप चांगली आहे. सगळ्यांना परिचित आहे. 4 वर्षापूर्वी जेव्हा कोविडची साथ आली होती तेव्हा प्रत्येकाला ती वनस्पती घ्यावी लागली, कारण रोगप्रतिकारक शक्ती सगळ्यांना वाढवणं गरजेचं होतं. फक्त रोगप्रतिकारक शक्तीच वाढवायचं असं नाही, प्रत्येक आजारामध्ये आयुर्वेदाचं कोणतंही औषध घ्या आणि त्याचे कंटेंट वाचा, तुम्हाला लक्षात येईल की त्याच्यात गिलोय गुळवेल वापरलेला आहे. कॅन्सरसारख्या आजारामध्ये आवळ्यासोबत त्याला घेऊ शकता किंवा दुसरे जे आपण रस घेतो वेगवेगळे, जसं गोमूत्र वगैरे, त्याच्यासोबत पण गुळवेल सांगितलेलं आहे. वात रोगासाठी गुळवेल सांगितलेलं आहे. सर्दी, पडसे, दमा, अस्थमा असे अनेक आजार त्याच्यावर पण गुळवेल सांगितलेला आहे. लहान मुलांना पण लहानपणापासून द्यायचा गुळवेल. मग कशा पद्धतीने गुळवेलचा आपण वापर करणार? गुळवेलचं पावडर पण येतं. आम्ही जेव्हा लाडू करतो, बाळंतिणीचे लाडू, लहान मुलांचे लाडू, त्याच्यामध्ये आम्ही ते गुळवेलचं पावडर टाकत असतो. मग गुळवेलची ही वेल निंबावरची, कडुनिंबावरची, ती अजून उत्तम असते आणि ती कुठे येऊन जाते. घरातही तुम्ही गुळवेल लावू शकतात, माठात लावा, कुंड्यात लावा, खूप वाढत असतो तो. त्याचा पानांचा पण उपयोग करू शकतो, पानांचा काढा म्हणून पण घेऊ शकतो. त्याची ती दांडी असते, त्याला रात्रभर भिजवायची पाण्यामध्ये, त्याला थोडंसं कुटायचं आणि त्याला रात्रभर पाण्यात भिजवायचं. सकाळी त्याचा काढा बनवायचा आणि तो काढा प्रत्येकाला घरामध्ये प्यायला द्यायचा. प्रत्येक आजारावर तो खूप असे अनेक आजार, म्हणजे हजार आजार आणि एक औषध तसं म्हणलं तरी आपण चालेल त्याला, इतकं महत्त्वाचं आहे गुळवेल. गुळवेलचा वापर हा नक्कीच आता तर बरेच मार्केटमध्ये, जसं उदाहरणार्थ पतंजलीची गिलोय घनवटी आहे, गिलोय रस आहे, गिलोय पावडर आहे, वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आता गिलोय मिळायला लागल्या. गिलोय घनवटी गोळ्या पण आहेत, परंतु ताजा गुळवेल, निंबावरचा गुळवेल खूप चांगला. तर नक्कीच मला असं वाटतं तुम्ही शेअर करत असाल, हे आपल्यापुरतं आपल्याला मर्यादित ठेवायचं नाही, इतरांना पण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच वापर करा आणि.